नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
चला आता मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेमध्ये सरकारला जुनी पेन्शनबाबतचा प्रश्न विचारण्यात आला आहे. त्यामध्ये काय म्हटलं ते आता आपण बघूयात. सरकारचा जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा विचार आहे का आणि असल्यास तर ही सरकारी ही योजना कधीपर्यंत लागू करणार किंवा त्याबाबत प्रस्ताव हा सादर करणार किंवा नसल्यास त्याचे कारण काय, त्यावेळेस वित्तमंत्र्यांनी त्यांना काय उत्तर दिलं ते आता आपण बघूयात. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात जुनी पेन्शन योजना म्हणजेच O P S पुन्हा लागू करण्याचा कोणताही प्रस्ताव भारत सरकारच्या विचाराधीन नाही. तसंच सरकारी राजकोषावर दीर्घकालीन दायित्वाच्या दृष्टिकोनातून सरकारने ओ पी एसला प्रतिनियुक्त केलेले नाही. पुन्हा एकदा त्यांना लोकसभेमध्ये प्रश्न विचारण्यात आला, जर सरकारचा विचार आहे का की नवीन पेन्शन योजनेतून बाहेर पडून त्या राज्यांना परवानगी द्यावी.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.